नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शिक्षक भरती 2025चा जो पुढचा जो टप्पा आहे, जो थर्ड टेट, एक टेट 17 झाली होती, दुसरी टेट आत्ता झाली होती आणि तिसरी टेट जी आहे ती टेट मे जूनला ती टेट अपेक्षित आहे आणि त्या टेटचे फॉर्म सुद्धा लवकर सुटण्याची शक्यता आहे. खरं तर आपण आज पोलीस भरतीचा विषय सोडून थोडासा शिक्षक भरती संदर्भातला विषय देतो, कारण का आपल्याकडे ते पण कॅन्डिडेट बऱ्यापैकी आहे आणि त्या कॅन्डिडेटचे पण मला SMS call त्या ठिकाणी आलेले आहेत, त्याच्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओ करतोय. मित्रांनो, जी काही टेट आहे ती टेट सुरू होते मित्रांनो, आणि त्यातच काल एक परत एक नवीन परिपत्रक आलं का ज्या नॉन टीचिंगच्या ज्या जागा आहेत, जे काही महाविद्यालय असतील, कॉलेज महाविद्यालय, हायस्कूल वगैरे, शाळा महाविद्यालय, त्याच्यावरती ज्या काही नॉन टीचिंगच्या जागा असणार आहेत आणि त्यातल्या त्यात त्या जागा म्हणजे अनुदानित पूर्णपणे 100% ग्रँटेबलच्या ज्या जागा असणार आहे, कनिष्ठ लिपिक आसन, वरिष्ठ लिपिक आसन, मुख्य लिपिक आसन, प्रयोगशाळा परिचर आसन किंवा इतरत्र ग्रंथपाल वगैरे असतील, हे जे काही पद आहेत त्या ठिकाणी ते सुद्धा पद आता भरले जाणार आहे. आणि म्हणजे ते सुद्धा पद ह्या आगामी होणारी जी शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीमधूनच ते सुद्धा पद भरले जाणार आहे. म्हणजे आतापर्यंत ते पूर्णपणे अधिकार इंटरव्ह्यूच्या बेसवरती किंवा संस्थेला असतात तो सुद्धा अधिकार आता जवळजवळ मला वाटते शिक्षक भरतीतच ते सुद्धा पद आता काय केले जाणार आहे त्या ठिकाणी भरले जाणार आहेत. अलग लक्षामध्ये, त्याच्यामुळं त्या ठिकाणी लक्षात घ्या की या शिक्षक भरतीची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी असेल. त्याचबरोबर कनिष्ठ लिपिक आणि वरिष्ठ लिपिकची जी तयारी करतोय किंवा ग्रंथपाल ज्यांचं एम लिप असेल किंवा बी लिप असेल, ह्या जे ज्यांचं झालेलं आहे त्यांच्यासाठी सुद्धा ही फार महत्वाची गोष्ट असणार आहे का यामध्ये आपल्याला आता या ठिकाणी संधी मिळू शकते. आगामी होणाऱ्या संपूर्ण भरती प्रक्रियेमध्ये आपल्याला काय होऊ शकते, या ठिकाणी संधी मिळू शकते. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो की ही थर्ड टेट जी आहे या थर्ड टेटचे फॉर्म मला तर वाटतं जे शिक्षक भरती संदर्भात ते जे काही माहिती देणारे सोशल मीडिया चॅनल वगैरे आहेत त्यांनी तर एक 8-10 दिवसातच सांगितले का फॉर्म सुटतील. म्हणजे आपण असं ठरवू की एक 15 म्हणजे एप्रिलच्या महिन्याच्या एंडिंग पर्यंत कदाचित टेटचे फॉर्म सुटू शकतात नोटिफिकेशन येऊन, आणि जून मे किंवा जूनला ती टेटची एक्झाम त्या ठिकाणी होऊ शकते. आणि नोटिफिकेशन हे टेटचं मध्यंतरीचं जे नोटिफिकेशन आलं होतं हे अधिकृत नोटिफिकेशन आलं होतं, त्याच्यामुळे ते टेटची परीक्षा 100% होत असते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे हे जे पद आहेत या संदर्भात एक परिपत्रक काल आलेलं आहे, ते परिपत्रक पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे पाहणार आहे का शिक्षक भरती संदर्भातल्याच ज्या काही नॉन टीचिंगच्या जागा, टीचिंग आणि नॉन टीचिंग जे असे काही दोन भाग असतात, त्यात जे नॉन टीचिंगच्या ज्या जागा आहेत त्या नॉन टीचिंगच्या जागांमध्ये कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, प्रयोगशाळा परिचर, ग्रंथपाल ह्या ज्या जागा आहेत त्या जागा किती असणार आहेत किंवा त्या संदर्भात काय ते परिपत्रक पण आलेले आहे, आपण तो GR पण वाचणार आहोत. आणि लक्षामध्ये तत्पूर्वी मित्रांनो मी सर्वांना एक विनंती करेन का जर आपण शिक्षक भरतीची तयारी करत असाल, आगामी होणाऱ्या मे आणि जून मध्ये जी शिक्षक भरती होणार त्या शिक्षक भरती जर आपण तयारी करत असाल तर बाळांनो आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं मे व जून शिक्षक अभ्यागत बुद्धिमापन चाचणी टेट परीक्षा 2025 साठी मे व जून 2025 जी परीक्षा होणार आहे त्या परीक्षेसाठी मित्रांनो शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण आणि विश्लेषण असणार मित्रांनो महाराष्ट्रात सर्वत्र उपलब्ध असणारे पुस्तक मित्रांनो शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा प्रश्नपत्रिका स्पष्टीकरण आणि विश्लेषण टार्गेट टेट 2025 इंग्रजी मराठी भूगोल आणि इतिहास राज्यघटना आधुनिक तंत्रज्ञान चालू घडामोडी विज्ञान अध्ययन व अध्यापनाचे मानसशास्त्र अंकगणित आणि बुद्धिमत्ता हे सगळे प्रश्न मित्रांनो याच्यामध्ये कव्हर केलेले. पाठीमागच्या काही क्वेश्चन पेपरचा याच्यामध्ये 2017 2022च्या पॅटर्न आधारित प्रश्नांचा समावेशामध्ये असणारे TCS IBPS आणि 17 साली जे परीक्षा परिस्थिती त्याचा पण समावेश असणार आहे आणि अद्ययावत चालू घडामोडी सगळ्या याच्यामध्ये 2025 असणार. अतिशय छान असं पुस्तक आहे हे. एकच मिनिट, हे पुस्तक पण तुम्ही मित्रांनो खरेदी करू शकता. हे पुस्तक खरेदी करण्यासाठी तुम्हाला आपल्या नजीकच्या दुकानात जाण्याची आवश्यकता आहे. आपल्या नजीकच्या दुकानदाराशी पाशी जा आणि दुकानदाराशी संपर्क साधा आणि बी पब्लिकेशनचं टेटचं पुस्तक म्हणा का तुम्हाला ते टेटचं पुस्तक लगेच भेटून जाणार लक्षामध्ये. ठीक आहे, आता आपण जो काही परिपत्रक आलेलं ते परिपत्रक नक्की काय आहे ते आपण या ठिकाणी आता पाहू. पहा, तुम्ही आपण पाहू शकता की राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची नियुक्तीचे पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत अशा पद्धतीने या ठिकाणी एक शासनाचं 4 एप्रिल एक परिपत्रक आलेलं आहे महाराष्ट्र शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचं. त्यांनी डायरेक्टली त्याच्यामध्ये काय सांगितलं बघा, संदर्भ क्रमांक 2 येथील शासन निर्णयाद्वारे राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. येणार आहे ना बरं का, आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खालील नियमित पदे मंजूर करण्यात आले आहेत. कनिष्ठ लिपिक, वरिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल आणि प्रयोगशाळा सहाय्यक हे पदे आहेत. आणि यांनी असं पण सांगितलं की संदर्भ क्रमांक 3 मध्ये की 3 अन्वये मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यापक करण्यात आली असून त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यापक झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीने कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. उपरोक्त पदांपैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळांतील कर्मचारी नियमावली 1981 मधील अनुसूची अन्वयित केली आहे. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक व ग्रंथपाल या पदांवरील नियुक्तीसाठी पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेल्या सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरता पदोन्नती व अनुकंप तत्व नामनिर्देश 50-50 असे प्रमाण निश्चित करण्यात मान्यता प्रदान करण्यात आली होती. म्हणजे तुम्ही समजते का हे काय आहे का याच्यामध्ये काय सांगितले त्यांनी, अशा पद्धतीने त्यांनी काय दिलेलं आहे की जे मान्यता आणि नियुक्ती आणि प्रमाण निश्चिती हे जे आहे हे 50-50% असं प्रमाण निश्चित करण्यास मान्यता आली होती.
पण काय झालं का उल्लेख करण्यात आल्यापर्यंत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे हे कॉलॅप्स करण्यात आलेली. त्यामुळं काय झालं की ती निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांचे पदे हे पदोन्नतीने भरण्यास अडचण निर्माण होत आहे. त्यामुळे हे पदे 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबत, म्हणजे लक्षात येते का का जी पदं पदोन्नतीने भरली जायची ती पदोन्नतीने भरता आता ती 100% काय करणार आहे, मान्यता देण्याबाबतचे अनेक निवेदनं शासनास प्राप्त झाले. म्हणजे विविध संस्थांनी या संदर्भात सादर केलेल्या बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, मागासवर्ग कक्ष यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागतात ही वस्तुस्थिती नाकारता येत नाही. प्रशासकीय पत्रव्यवहार, अभिलेखनाचे जतन, ग्रंथालयाचे व्यवस्थापन, प्रयोगशाळेतील सामान्य स्वरूपाची कामे इत्यादी कामे देखील प्रसंगी शिक्षकांना करावी लागत असल्याने त्याचा अध्यापनावर व पर्यायाने शैक्षणिक गुणवत्तेवर परिणाम होतो. या सर्व बाबी विचारात घेऊन शिक्षकेतर संवर्गातील काही पदांवरील नियुक्तीचे प्रमाण सुधारित करण्याबाबत प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता आणि मग तो प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असताना शासनाने प्रस्ताव टाकला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा म्हणजे हा ज्युनियर कॉलेज आणि हायस्कूल यातील जे सगळे काही अनुकंप नियुक्तीसह 100% नामनिर्देशन भरण्याची शासनाची मान्यता प्रदान करण्यात आहे. प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल आणि कनिष्ठ लिपिक हे तीन पदं ते आता काय करणार आहे, तुमच्या पदोन्नतीने न भरता ते कशाने भरणार आहेत, मान्य डायरेक्टली सरळ सेवेने ते पदं भरले जाणार, 100% सरळ सेवेने भरतात. यात अनुकंप नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे, ही बाब विचारात घेण्यात यावी. अशा पद्धतीनं मित्रांनो हे परिपत्रक होतं, तुम्ही वाचून घेऊ शकता. हे परिपत्रक मी टेलिग्रामला पण टाकतो. अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचं हे परिपत्रक होतं, हे तुम्ही वाचन करून घेऊ शकता. ओके, ठीक आहे, धन्यवाद. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. राजा, जय हिंद.